छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394वी जयंती. सलग 394 वर्ष आपल्या स्मरणात राहणं आणि सतत त्यांचा जयघोष करणं, म्हणजे जगाच्या पाठीवर हा पहिला राजा आहे की जगावं कसं आणि मरावं कसं याचं उत्तम उदाहरण त्यांनी आपल्याला घालून दिलंय. म्हणजे प्रत्येक शिवजयंतीला, म्हणजे निलेश जंबे साहेबांनी सांगितलं की शिवजयंती ही रोज व्हायला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या विचारांचं आदान प्रदान जे आहे ते जर रोज झालं आणि त्यांच्यापासून जर आपण काहीतरी शिकलो, म्हणजे संदीप पवार साहेबांनी सांगितलं की त्यांच्या एवढं मोठं किंवा त्यांचे काही गुण आपल्याला घेता येणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळायला अजून कित्येक वर्ष लागतील, मात्र तव तेजाचा एक अंश दे, म्हणजे त्यांच्या अंगी असलेल्या अनेक गुणांचा एक अंश जरी आमच्यामध्ये उतरला तरी आम्ही खूप मोठं काम करू शकतो, एवढी शक्ती या राजांच्या विचारामध्ये आहे. मित्रांनो, दरवर्षी एक गोष्ट आपण जर शिकलो छत्रपती शिवाजी महाराजांकडून तरी आपल्या जीवनामध्ये ही क्रांती घडून येते. म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज शिकायला गेलो आणि ते पूर्ण जेव्हा शिवचरित्र वाचलं तेव्हा त्याच्यापासून एकच गुण आम्हाला घेता आला, तो म्हणजे घाबरायचं नाही, भीती बाळगायची नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे कुणालाही कधीही घाबरलेले नाही आहेत. म्हणजे त्यांच्या अंगी असलेला हा जो गुण होता तो गुण जर सगळ्यांनी आत्मसात केला तर आपण जगातल्या कुठल्याही गोष्टीला कधीही घाबरणार नाही. आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम असतो की आपण मरणाला घाबरतो. छत्रपती शिवाजी महाराज मृत्यू पाठीवर घेऊन फिरत होते. म्हणजे लढायला जायचं म्हणजे काय जायचं, तर एक तर त्यांना मारू, एक तर ते आम्हाला मारतील. म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू साक्षीला ठेवून ते लढायला जायचे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये मृत्यूची भीती नसायची. आपल्याला नेहमी वाटतं आपली इज्जत जाईल, आपला कोणी अपमान करेल, आपल्याला कोणतरी मारेल, आपल्याला अनेक प्रकारची भीती वाटते. आणि या सगळ्या भीती मनातून संपवायच्या असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे जर आपण आत्मसात केलं, ते जर वाचलं, ते समजून घेतलं तर नक्कीच आपण शिवजयंती साजरी केल्याचा आनंद. शिवाजी महाराज महाराष्ट्रात जन्माला आले आणि त्याचा आम्हाला काहीतरी फायदा झाला हे त्यातून आपल्याला शिकता येईल. मी साईलीला मंडळाचं खास करून कौतुक करेन की वाडामध्ये सगळ्यात चांगले कार्यक्रम हे साईलीला मंडळाचे होतात. इथली जी सगळी तरुण मुलं ही उत्साही आहेत. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक मावळा गोळा केला, त्याच्या अंगी कोणते गुण आहेत ते आजमावले आणि त्या पद्धतीनं त्यांना त्या त्या ठिकाणी नेमलं. इथेही तीच पद्धत आहे. म्हणजे शिवलीला मंडळामध्ये असलेली सगळी तरुण पोरं, त्यांच्या अंगी असलेले सगळे गुण, त्यांच्या असलेले सगळे कसब, हे सगळंच्या सगळं तयार करून वापरून एक चांगलं आदर्शवत अशी कामगिरी तुम्ही करताय. तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आपण जर सर्वांनी ठरवलं की आपल्या मनातील जी भीती आहे ती आपण संपवू आणि अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आपण प्रखरपणे लढू, एवढं जरी आजच्या दिवशी आपण ठरवलं तरी आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं समजूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.